नमस्कार, मी डायटिशियन नेहा काटेकर. तर डायबिटीजमध्ये नुसतं शुगर बघायची का, ही सगळ्यात मोठी मिस्टेक आहे. तर डायबिटीज हा नुसतं शुगर डिसऑर्डर नसून हा मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे आणि हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. टाईप टू डायबिटीजमध्ये cholesterol, H B A one C, lipid profile, liver enzymes, kidney enzymes हे सगळं बघणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण या सगळ्या गोष्टींवरती त्याचा परिणाम होत असतो. मी सांगते की sugar is just one number, whole body picture बघणं आपल्याला गरजेचं आहे. जर तुमची शुगर नॉर्मल आली आहे पण तुमचे कोलेस्ट्रॉल्स वाढलेले आहेत किंवा तुमचा बीपी वाढलेला आहे, अशा कंडिशनमध्ये फ्युचरमध्ये जाऊन नक्कीच हार्ट डिझीजची रिस्क वाढते. त्यामुळे कॉम्प्रिहेन्सिव्ह हेल्थ चेकअप खूप इम्पॉर्टंट आहे. डायबिटीज नुसता हा शुगर पुरता तपासण्या न करता इतरही तपासण्या तुम्ही केल्या पाहिजे. तर तुम्ही शुगर सोडून इतर कोणत्या तपासण्या करतात हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा आणि अशाच डायबिटीजच्या महत्त्वपूर्ण गाईडलाईन्ससाठी Just For Hearts ला फॉलो करा. धन्यवाद.